या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव रोड पोलिसांतर्फे रॅपिड ॲक्शन फोर्स करून रूट मार्च काढण्यात आला होता. येणारे सण उत्सव या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसंच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धुळे जिल्हा पोलीस सज्ज झालेले आहेत आणि यासाठीच शहरामध्ये हा रूट मार्च काढण्यात आला. चाळीसगाव रोड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार दुसन यांच्या नेतृत्वाखाली या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षक श्रीकांत नीते, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उमासे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च संपन्न झाला.
नमस्कार, मी सुरेशकुमार गुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. बकरी ईद निमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, बकरी ईद शांततेत पार पाडावी म्हणून धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धीरे सर यांच्या आदेशाने आज चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये rapid action force rapid action फोर्सचे पस्तीस जवान आणि पोलीस स्टेशनचे वीस आणि चार अधिकारी आम्ही असं एक पूर्ण एरियामध्ये, जसं पोलीस स्टेशन मार्गे जयशंकर कॉलनी, वडजाई रोड, मारिया कॅफे, शंभर फुटी रोड या मार्गाने परत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन असं रूट मार्च घेण्यात आलेला आहे आणि लोकांना शांतीचा संदेश आम्ही दिलेला आहे.
नाशिक इथं ऑटो रिक्षा चोरी करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडनं ऑटो रिक्षा सुद्धा हस्तगत करून हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. गुन्हे शाखा युनिट दोन ही कामगिरी केलेली आहे. गुन्हे शाखा युनिट दोन कडे चोरी केलेली रिक्षा ही पांडवलेणी परिसरामध्ये विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानंतर पांडवलेणी अंगण हॉटेल परिसरामध्ये पोलिसांतर्फे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. प्रदीप तुपे वयवर्षे पस्तीस आणि योगेश लोखंडे वयवर्षे एकोणतीस अशी आरोपींची नावं आहेत. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं केलेली आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. नाशिक इथं प्रवाशाच्या बॅगमधून आठ लाख रुपयांचे दागिने चोरणाऱ्या रिक्षा चालकावर अंबड पोलिसांनी कारवाई केली आणि चोवीस तासात त्यांना अटक केलेला आहे. या आरोपीकडून दागिने तसंच पन्नास हजार रुपये किमतीची ऑटो रिक्षा असा एकूण साडेआठ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील धानोरी परिसरामध्ये अपूर्ण ब्रिजच्या कामामुळे पुन्हा एकदा अपघात घडलेला आहे. गुजरातकडून मुंबईच्या दिशेनं येणारा आयशर टेम्पो हा अपूर्ण असलेल्या या ब्रिजच्या साईडवरून आदळून रस्त्याच्या एका बाजूला उलटला. सुदैवानं गाडी सावकाश असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनामध्ये असणाऱ्या मालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तसंच या अपघातानंतर वाहतूक कोंडी होऊन वाहन चालकांना सुद्धा त्रास सहन करावा लागला. या महामार्गावरील धानोरी पुलावर लावण्यात आलेले कॉन्क्रीटचे डिवायडर अयोग्य पद्धतीने लावण्यात आलेले आहे, त्यामुळे वाहन चालवताना अडथळा निर्माण होऊन समोर काहीच दिसत नाही. याच ठिकाणी कोणताही सूचना फलक किंवा दिशादर्शक चिन्ह किंवा सावधगिरीचा इशारा नसल्यानं वाहन चालकांना इथे मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांच्या मते मागील दीड वर्षापासून या ब्रिजचं काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे आणि एकच लेन वरून वाहतूक अजूनही सुरू असून सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी वाहतूक कोंडी असते. विशेष करून गुजरातमधून मुंबईच्या दिशेने येणारी वाहनं ही खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि या वाहतूक कोंडीमुळे बऱ्याचदा इथे अपघात सुद्धा होत असतात. लवकरात लवकर यावर उपाययोजना करण्यात याव्यात असं प्रवासी आणि नागरिकांचं म्हणणं आहे. मोहाडी नगर पोलिसांनी अफूची बेकायदेशीर वाहतूक रोखत एकाला जेरबंद केलेला आहे आणि त्याच्याकडून तब्बल चोवीस लाख रुपये किमतीचा अफूचा साठा हा जप्त करण्यात आलाय. मुंबई आग्रा महामार्गावरील तळंग गावाजवळ ही घटना घडलेली आहे आणि ही कारवाई करण्यात आलेली आहे. अगदी मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरून अफूची बेकायदेशीर वाहतूक केली जाणार असल्याची माहिती मोहाडी पोलिसांना प्राप्त झाली होती आणि त्यानुसारच पोलिसांनी महामार्गावर रात्रगस्त करीत संशयित वाहन थांबवलं आणि त्याची चौकशी केली असता या वाहनामध्ये तब्बल चोवीस लाख रुपये किमतीचा अफूचा साठा आढळून आला. अंधाराचा फायदा घेत यातील एक इसम पळून गेला असून दुसरा इसम ज्याचं नाव आहे रमेश भाऊराव विष्णोई, वय वर्षे तेहतीस, राहणार जोधपूर राजस्थान असं नाव आहे. या इसमास पोलिसांनी अटक केलेली आहे. ही कारवाई मोहाडी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांच्या पथकानं केलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.